नमस्कार. हम्म. स्वामी समर्थ हे नाव ऐकलं की आजही अनेकांना एक, काय म्हणतात त्याला, एक गूढ शक्तिशाली अस्तित्व जाणवतं.
हो, अगदी. आणि आश्वासक सुद्धा.
बरोबर. आज आपण स्वामी समर्थांच्या चरित्रावर थोडं बोलूया, म्हणजे त्यांच्या काही प्रमुख घटना आणि शिकवणुकींबद्दल. आपल्यासमोर जी माहिती आहे त्यातून बघूया.
नक्कीच. स्वामी समर्थांचं चरित्र हे तसं खूप मोठं आणि म्हणजे त्यात अनेक पैलू आहेत. श्रद्धा आहे, गूढता आहे आणि मार्गदर्शन पण आहे.
हो, तर उपलब्ध माहितीतून त्यांच्या कार्याचा आणि विचारांचा सार काढण्याचा प्रयत्न करूया.
सुरुवात तर त्यांच्या उगमापासूनच होते, नाही का? जी बरीचशी रहस्यमय वाटते.
हो ना, जन्माबद्दल ठोस काही नाही, पण त्यांना श्री दत्तात्रेयांचा चौथा अवतार मानतात, श्री नृसिंह सरस्वतींचं पुनर्प्रकट रूप.
बरोबर. आणि हे जे नृसिंह सरस्वतींशी जोडलं जातं ना, त्याला एक विशेष महत्व आहे.
अच्छा, काय महत्त्व आहे?
देते.
समजलं. मग अक्कलकोटला येण्यापूर्वी त्यांचा तो भारत प्रवास खूप मोठा होता ना, अगदी हिमालय ते कन्याकुमारी म्हणतात.
हो हो नेपाळ, काशी, गुजरात, देशभर फिरले ते.
हा फक्त तीर्थाटन प्रवास होता की यामागे काही वेगळा व्यापक हेतू होता?
नाही, मला वाटतं हा केवळ तीर्थाटन नव्हता. त्यांचं फिरणं हे लोकांना जागृत करण्याच्या उद्देशाने होतं असं दिसतं.
जागृत करणं म्हणजे?
म्हणजे ते सामान्य माणसांना भेटले, योगी संन्यासींना भेटले, वेगवेगळ्या पंथांच्या लोकांना भेटले, अनेकांना मार्गदर्शन केलं, काहींना खडसावलं सुद्धा.
अच्छा.
त्यांचं वेगळेपण हे होतं की ते कुठल्या एका पंथात किंवा संप्रदायात अडकले नाहीत. खूप व्यापक आणि सर्वसमावेशक दृष्टिकोन होता त्यांचा.
म्हणजे लोककल्याण आणि आध्यात्मिक चेतना जागवणं हा उद्देश होता म्हणायचा.
अगदी.
आणि मग ते अक्कलकोटला स्थिरावले. ते त्यांचं मुख्य कार्यक्षेत्र बनलं. तिथे त्यांच्या चमत्कारांच्या खूप कथा आहेत.
हो, आहेत. अनेक लीला आहेत त्यांच्या नावावर. रोग बरे करणे, संकटातून वाचवणं.
पण मला वाटतं त्यांचं ते वाक्य, भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, हे चमत्कारांपेक्षा जास्त महत्वाचं ठरले.
अगदी बरोबर मुद्दा मांडला तुम्ही. ते वाक्य म्हणजे केवळ शब्द नव्हते.
नाही का?
नाही, ते स्वामींच्या अस्तित्वाचं, त्यांच्या कृपेचं प्रत्यक्ष आश्वासन होतं. लोकांना त्याचा अनुभव यायचा.
हम्म, म्हणजे त्या काळात जेव्हा लोक अडचणींनी, भीतींनी ग्रासलेले होते,
तेव्हा हे वाक्य त्यांच्यासाठी एक मोठा मानसिक आणि आध्यात्मिक आधार बनलं. आजही ते अनेकांना बळ देतं.
खरंय. अर्थात चमत्कारांच्या सत्यतेवर काही लोक प्रश्न विचारू शकतात.
हो, पण श्रद्धेच्या पातळीवर त्याचा अनुभव घेणाऱ्यांसाठी त्याचं महत्त्व खूप वेगळं आहे. चमत्कारांचा हेतू पण त्यांची श्रद्धा वाढवणं हाच असावा, केवळ चकित करणं नाही.
बरोबर. आता जरा चमत्कारांच्या पलीकडे जाऊन त्यांच्या मूळ शिकवणीबद्दल बोलूया.
कर्मयोग, श्रद्धा, सबुरी, निर्गुणोपासना हे शब्द ऐकतो आपण.
हो, पण स्वामींनी असं मोठं प्रवचन नाही दिलं किंवा ग्रंथ नाही लिहिला.
मग त्यांची शिकवण कशी होती?
त्यांची शिकवण त्यांच्या कृतीतून दिसायची, अगदी मोजक्या बोलांमधून. श्रद्धा आणि सबुरी हे तर त्यांच्या उपदेशाचं सारच होतं.
श्रद्धा म्हणजे विश्वास न ढळू देणं.
हो, कठीण परिस्थितीतही. आणि सबुरी म्हणजे योग्य वेळेची वाट पाहणं, संयम ठेवणं.
आणि कर्मयोग?
कर्मयोग म्हणजे फळाची अपेक्षा न ठेवता आपलं कर्तव्य करत राहणं. अहंकार, ढोंगबाजी याला त्यांच्याकडे अजिबात स्थान नव्हतं.
उपासना पद्धत पण साधी होती का?
हो, अगदी. नामस्मरण आणि ध्यान यावर भर होता. थोडक्यात सांगायचं तर त्यांची शिकवण ही जगण्यातून अनुभवायची गोष्ट होती, खूप थेट आणि व्यावहारिक.
त्यांचे शिष्य आणि भक्तपरिवारही मोठा होता असं ऐकतो. चिंतामण महाराज, बाळप्पा महाराज.
हो, अनेक जवळचे शिष्य होते ज्यांनी पुढे परंपरा चालवली. पण त्याहूनही महत्वाचं म्हणजे हजारो सामान्य भक्त होते. गरीब, श्रीमंत, जातपात असा काही भेद नव्हता त्यांच्याकडे.
सर्वांसाठी त्यांची कृपा होती.
अगदी. आणि आजही अनेक भक्त त्यांच्या अदृश्य अस्तित्वाची प्रचिती येते असं सांगतात.
मग अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये त्यांनी अक्कलकोटमध्ये समाधी घेतली, पण आजही त्यांची परंपरा, त्यांचा प्रभाव कसा टिकून आहे इतका काळ?
स्वामींनी देह ठेवला असला तरी त्यांचं कार्य थांबलं नाही. त्यांचं समाधीस्थळ आजही लाखो लोकांसाठी प्रेरणास्थान आहे.
आणि त्यांचे मठ, केंद्र वगैरे पण आहेत ना?
हो, जगभर आहेत. त्यांच्या नावाने सेवा कार्य, जप, ध्यान हे सगळं अविरत चालू आहे. मला वाटतं त्यांची शिकवण साधी, सरळ आणि कोणत्याही काळात लागू होणारी आहे.
त्यामुळे लोकांना ती आजही आपलीशी वाटते.
हो, केवळ कर्मकांड नाही, तर जगण्याला आधार देणारी विचारधारा म्हणून लोक त्याकडे पाहतात.
तर आजच्या आपल्या बोलण्यातून एक गोष्ट स्पष्ट होते की स्वामी समर्थ हे केवळ चमत्कार करणारे गूढ संत नव्हते.
नाही, ते एक व्यावहारिक मार्गदर्शक होते.
हो, ज्यांनी श्रद्धा, संयम आणि निस्वार्थ कर्माचा मार्ग दाखवला. त्यांचं कार्य जरी अक्कलकोटमध्ये केंद्रित असलं तरी त्यांची शिकवण आणि प्रभाव आजही खूप व्यापक आहे.
अगदी बरोबर. त्यांचं चरित्र म्हणजे केवळ भूतकाळातल्या घटना नाहीत. आजही अनेकांसाठी ते ऊर्जेचा आणि मार्गदर्शनाचा स्रोत आहेत. त्यांची शिकवण आजही तितकीच प्रासंगिक आहे असं म्हणायला हरकत नाही.
आणि जाता जाता एक विचार मनात येतो, चरित्र किंवा शिकवण फक्त ऐकण्या वाचण्यापेक्षा अनुभवणं महत्वाचं असं म्हणतात.
बरोबर.
मग आजच्या या धावपळीच्या, ताणतणावाच्या जीवनात स्वामी समर्थांच्या भिऊ नकोस या आश्वासनाचा किंवा त्यांच्या श्रद्धा आणि सबुरीच्या शिकवणुकीचा आपण नेमका अर्थ कसा लावू शकतो, यावर प्रत्येकाने विचार करायला नक्कीच वाव आहे.